नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, बीड महाराष्ट्रातील सांस्कृतिक आणि इतिहासकालीन नगरी. या शहराने शतकानुशतके संस्कृती, परंपरा आणि युद्धकाळाचे अनेक साक्षीदार पाहिले आहेत आणि त्या इतिहासातील सर्वात भव्य वारसा म्हणजे खंडोबा मंदिर. शहरापासून फक्त 4 किलोमीटर अंतरावर पूर्वेकडील टेकड्यांवर ताटमानेने उभे असलेले श्री खंडोबा मंदिर. हे मंदिर 300 वर्षांपेक्षा जुने. मुघल दख्खन सुभेदार आसिफ जहा बहादूरच्या काळात सुलतानजी निंबाळकर यांनी अंदाजे 1722 ते 1751 दरम्यान याची उभारणी केली. मंदिराच्या समोर दिसणारी भव्य 70 फुटांची दीपमाळ ही फक्त दीपमाळ नाही, तर इतिहासाचा जिवंत दस्तावेज आहे. वीट चुन्याने बांधलेली आणि आजही न ढळणारी. त्यावर कोरलेली टेराकोटा शैलीतील शिल्प अतिशय अप्रतिम आहेत. गणेश, नागदेवता, प्राणी, युद्धदृश्ये आणि सगळ्यात अनोखे दोन देह एकच तोंड असलेला बैल या वास्तूला आणखी वेगळं बनवतात. मित्रांनो, आजचा व्लॉग खास आहे, कारण आम्ही आलो आहोत चंपाषष्ठीच्या निमित्तानं. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते शुद्ध षष्ठी हे 6 दिवस म्हणजे श्री खंडोबा देवाचे नवरात्र. मित्रांनो, श्री खंडोबा देवाने मणी आणि मल्हार या दैत्यांचा पराभव करून लोकांना संकटातून मुक्त केल्याची आठवण म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. जेजुरीप्रमाणेच बीडच्या खंडोबा मंदिरात सुद्धा हा उत्सव तितक्याच भव्यतेने आणि भक्तिभावाने साजरा होतो. या 6 दिवसात देवळात विशेष पूजा, नंदादीप, घटस्थापना आणि मल्हारी महात्म्य पठण केले जाते. दररोज घाटावर फुलांच्या माळा वाढवल्या जातात.
चंपाषष्ठीच्या दिवशी खास वांग्याचे भरीत आणि भाकरीचा नैवेद्य केला जातो. या दिवशी मंदिर परिसरात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, कीर्तन, पारंपरिक जागरण गोंधळ आणि अनेक उपक्रम आयोजित केले जातात. भक्तांसाठी महाप्रसादाची व्यवस्था देखील केली जाते. शतकानुशतकांच्या परंपरा, कला आणि भक्तिभाव टिकून ठेवणारे हे मंदिर बीडच्या सांस्कृतिक इतिहासाचा खरा अभिमान आहे. मित्रांनो, अशा आणखी ऐतिहासिक आणि संस्कृतीने भरलेल्या ठिकाणांना भेट देण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर Like करा, Share करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.